नमस्कार, माझे नाव स्वराली स्वप्नील शेडगे. मी इयत्ता चौथीमध्ये शिकते. मी सादर करणार आहे एक वैतागलेली स्त्री. बया बया बया, कंटाळा नुसता जन्माचा, बायकांचा जन्म नग ग बाई. सकाळपासून रात पातूर नुसतं काम काम आणि काम. आता ह्या घरात कुणा कुणाचं ऐकायचं हेच सुचना. आता हेच बघा की मामान जुटले की त्यांना तोंड धुवायला गरम पाणी द्या, ही तर चुलीवर चहा ठेवती ना ठेवती तर ओरडतात की सासू, पारे अगे पारे, तर गुलाबाची झाड लोट कोण करायचा का तुझा बा येऊन करायचा भाई? आत्ता गो बया, ही तर माझ्या बाला आणायची काय गरज म्हणते म्या. तरी म्या गप बसले. माझी ननद शाळेला जाते तर काय तिची एनी करा, तिची फनी करा, तिला शाळेला धाडा. म्हटलं जायली मेली तिची शाळा. हे मी मनातच बोललो बरं का. तवर आलेच की दीर म्हणतात कसे, वहिनी ओ वहिनी, भाकर तुकडा झाला की नाही, कामाला जायला उशीर होतोय. आहा बडा मोठा राव जाते खायला भाऊ कामावर, नुसती राबते की दिसभर. तवर आलेच की कारभारी शेतावरून म्हणतात कसे, पारे अगे पारे, पाय लई दुखतंय, जरा तेल लावून चोपून देतेस का? आत्ता गो बया, हे तर दिसरात म्या काम करते आणि पाय तुमचे दुखतात वय. तर म्हणतात कसे, तसं नाही ग पारे, शात लय लांब आहे, येऊन जाऊनच पाय लई दुखतायत. आ ऐक ग, तुझ्या बाला सांग ना एक फटफटी घेऊन द्यायला. तसं बी तुझ्या बाने काय दिलंय, येऊन जाऊन नुसता तो हुंडा. यावरून त्यानं माझा आई बा काढला. आतापर्यंत म्या गप बसायचे, पण आता नाही, आता जाते तडकन माहेरी निघून नि काढते यांची फटफटी फुर्र. आहाहाहा, तुमच्या विचाराचं काय खरं नाही. एकदा गेली होती असंच आमच्या पाहुण्यांकडे, तिथे दरवाज होती ना वाजू होती, तवर आलीच की काकू तरा तरा मला बघितलं आणि पडली घ्यात, लागली ढसा ढसा रडायला. पारे अगे पारे, तो तुळशीचा नवरा गेला ग तिला सोडून.
आता दुसरं कोण राहायचं, कुणास ठाऊक. माझं डोकं तर चक्रावून गेलं. हा, पण जेव्हा तिच्या हातात ते बटनाचं टिबुल बघितलं ना, तेव्हा आलं माझ्या ध्यानात ही बया बसली होती त्या मालिकेत तोंड खुपसून. अव काय कुठं चालला आपला देश, पुढं कसा जाणार ह्याचा विचार नाही. आपली लेक कुठं जाते, कशी जाते, आपली लेक शाळेला जाते की कॉलेजात जाते, ती परतून कशी येणार ह्याचा विचार नाही. पण त्या देवयानीचं कसं व्हायचं, तिच्या त्या अन्व्याला बाळ झालं की नाही झालं, आज होम मिनिस्टर मधले भाऊजी कोणत्या रंगाची साडी आणतील ह्याचं भारी टेन्शन यांना. अव एक सांगायचं राहिलं, आमच्या काकूंच्या शेजारी एक बाई राहायची. ती रोज नीटनीटकी साडी नेसायची, नट्टापट्टा करायची, लाडी बालिश करायची आणि जायची पगारात पर्स अटकवून लुट्टू लुट्टू लुट्टू. अव तिला एक तान्ह बाळ होतं. ती त्या तान्ह्या बाळाला पाळणा घरात सोडून जायची. मला तर भारीच राग आहे. एकदा विचारलंच, काय नट्टू वगैरे जातेस ते तान्ह्याला सोडून आणि येतेस तिने सांजाला वर. अव अव खरं काय ते सगळं यगच होतं. जे बी मला कळलं ते ऐकून टचकन डोळ्यातून पाणीच आलं. त्या मायला बी होती त्या लेकराची आस, इसरली नव्हती ती आई पण. घरातल्या चार भिंतींपैकी एक भिंत आहे ती, आणि तीच भिंत जगण्यासाठी लढते. त्या लेकराची माय मला म्हणाली, अगं अगं जेव्हा अमृताचं पाजर फुटतं तेव्हा तडकन घराकडे जावं आणि त्या तालिव्याला उराशी घट्ट कवटावं, त्याला मनसोक्त पाहावं आणि त्याच्या बोबड्या बोलानं माझं अंतकरण भरून यावं. पण आड येते ती कर्तव्याची बेडी, काही केल्या उडवून टाकता येत नाही आणि ही नशिबाची तडफड काही केल्या संपत नाही. माझं मन सतत माझ्या बाळासाठी रडतं, तरी पण म्हणते माझं कर्तव्यच मोठं, माझं कर्तव्यच मोठं. माझं काळीज माझ्या बाळासाठी तीळ तीळ तुटतं, तरी पण म्हणते माझं कर्तव्यच मोठं, माझं कर्तव्यच मोठं. पण का का कशाला ही तडफड? अगं मैत्रिणी अशी खिळवून तू कशा बाई रडते? बघ बघ म्या रडतीये का? आता येईलच माझी सासू, मी बाबा जाते बिगी बिगी. पण तू थांब, तू मात्र रडू नको. अगं मैत्रिणे, जिथे ज्ञानोबाची मुक्ताई, काळूमात्रा बहिणाबाई, ललिता प्रपद, आनंदी गोपाळ आहे, तशा भारतभूमीमध्ये तुझा जन्म झाला आहे. तर गर्व बाळग तुझ्या बाईपणाचा. उतू नको, मातू नको, घेतला असं तू टाकू नको. काही केला कर्तव्य तू तुझं सोडू नको, कर्तव्य तू तुझं सोडू नको. धन्यवाद.